राम राम मंडळी, आज आपण आपल्या या खरीप हंगामाच्या सुरुवातीला आपले उत्पन्न वाढवण्यासाठी व आपले पीक निरोगी राहण्यासाठी करावयाची काळजी म्हणजे बीजोपचार याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, जमिनीतील जीवजीवाणू हे आपली शेती करतात हे आपण पाहिलेलंच आहे, परंतु बीजोपचार करण्याचं महत्त्व काय हे आपण आता पाहणार आहोत. आपण पाहतो की आजच्या या शेतीच्या पद्धतीमुळे व रासायनिक खताच्या औषधांमुळे आपले पीक जेव्हा दोन पानावर येते तेव्हापासूनच आपण त्या पिकाला फवारणीची गरज भासू लागलेली आहे. हे जर आपल्याला टाळायचे असेल मित्रांनो, तर आपल्याला अगदी सुरुवातीपासून म्हणजे पेरणीपासूनच याची काळजी घ्यावी लागणार आहे. आपण आजकाल मित्रांनो सोयाबीन पेरतो, ज्वारी पेरतो, जे काही या खरीप हंगामातले पिकं पेरणार आहोत त्याला आपण बीज प्रक्रिया करणं हे फार आवश्यक आहे. खूपदा आपण पाहिले असेल की त्या बियाणाच्या पिशवीमध्ये एक औषधाची पुडी पण निघते, त्याच्यात लिहिलेल्या सूचना पण असतात की हे लावा, पण आपण फार त्याची काळजी घेत नाही. मित्रांनो, हे मी तुम्हाला आज आवर्जून हे कसं करायची प्रक्रिया याबद्दल आपण थोडी चर्चा चर्चा करू, हे मी तुम्हाला त्याची माहिती सांगणार आहे. ही बीज प्रक्रिया म्हणजे आपल्याला जे काही बुरशीनाशक म्हणून जे काही मित्रबुरशी या झाडा पिकां बियाणांना लावायचं आहे त्या बियाणांचे मित्रबुरशींची बाटली आपण पूर्वी आणून घ्यायची आणि एक लिटर पाण्यामध्ये शंभर एम एल जर हे बायोमिक्स म्हणा, ट्रायकोडर्मा म्हणा किंवा बायोमिक्स हे सगळ्या मित्रबुरशींचं एकत्रीकरण आहे परभणी कृषी विद्यापीठाचं, ते आपण आवर्जून मागवून घ्यावं. त्यामध्ये पा सतरा प्रकारच्या मित्रबुरशी व जीवाणू आहेत. मग सुरुवातीला बीज प्रक्रिया करताना आपण प्रथम ह्या मित्रबुरशींची प्रक्रिया करावी, त्यानंतर एक पाच मिनटं थांबून त्यानंतर मित्र जीवाणूंचा संघ एन पी के जीवाणू ज्याला आपण म्हणतो, जे आपल्याला कृषी खात्याच्या प्रयोगशाळेत मिळतात, कृषी विज्ञान केंद्रात मिळतात, विद्यापीठात मिळतात व कधीकधी इफको किंवा अशा ह्या ज्या शेतकऱ्यांच्या एक सहकारी कंपन्या आहेत त्या कंपन्यांचे पण मार्केटमध्ये उपलब्ध असतात. हे जे जीवाणूंचे संघ आहेत हे पिकवार बदलत असतात मित्रांनो. तूर, सोयाबीन या साठी वेगळे असतात, हरभऱ्यासाठी वेगळे असतात, बाजरी, ज्वारीसाठी एकदल पिकांसाठी वेगळे असतात, कापसासाठी वेगळे असतात. आपण आपल्या पिकानुसार जिथं आपण विकत घ्यायला किंवा घ्यायला जाणार आहोत तिथं त्यांना सांगायचं की आम्हाला सोयाबीन लावायचं आहे, आम्हाला तूर लावायची आहे, आम्हाला बाजरी लावायची आहे. आपलं पीक सांगितलं की त्यानुसार ते आपल्याला त्या प्रकारचे जीवाणू देतील. त्या प्रकारचे म्हणजे कसे मित्रांनो, जर आपलं पीक एक दल असेल तर आपल्याला ॲझोटोबॅक्टरचे जीवाणू देतात ते. आपलं जर पीक द्विदल असेल तर रायझोबियम संघ गटातील आपल्याला ते जी जीवाणू देतात. हे सगळं तुम्हाला जरी शब्द माहीत नसतील पण हे तुम्ही गोष्ट माहिती करून घ्यावी आणि याचं विचारावं, सांगावं की ह्याला वेगळे जीवाणू असतात ते आम्हाला द्या. आणि मग हे जीवाणू आपण परत ला पा आधी बुरशी मित्रबुरशी लावल्यावर पाच मिनिटांनी ह्या जीवाणूंचं द्रावण आपण लावावं आणि एक अर्धा घंटा एक घंटा ते बीज सुकू द्यावं.
जर आपण ते ट्रॅक्टरनी पेरणी करणार असाल तर थोडं जास्त वेळ सुकू द्यावं आणि टोचन पद्धतीने लावणार असाल तर आपल्याला मग हाताने सोडायला ते आ एक घंटा सुकलं तर चालतं. ट्रॅक्टरनी जर लावायचं असेल तर त्याला एक तीन चार घंटे सुकू द्यावं लागतं. ही जर मित्रांनो आपण काळजी घेतली तर जेव्हा ही बी अंकुरित होणार आहे आणि अंकुरित बियाच्या मुळाभोवती जे वातावरण असतं ज्याला आपण रायझोस्फिअर म्हणतो, ह्या रायझोस्फिअरमध्ये हे जीवाणू तिथच्या तिथं काम करतात आणि जमिनीतील उपलब्ध ग जे काही अन्न घटक आहेत ते बरोबर पिकाला ज्या अवस्थेत म्हणजे उपलब्ध स्वरूपाच्या अवस्थेत लागतात त्या स्वरूपात मुळांना आणून देतात. त्यामुळं काय होतं मित्रांनो, तर आपला जो पिकाचा कोंब असतो तो खूप तरारून आणि सशक्त वर येतो आणि इथंच आपण खरी लढाई जिंकलेली आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. ज्याची सुरुवात चांगली त्याचा अंतही चांगला. एकदम आपण अर्धी लढाई इथं जिंकू, इतकं ह्या बीज प्रक्रियेचं महत्त्व आहे. आपण सर्वांनी मित्रांनो याची काळजी घ्यावी आणि आग्रहपूर्वक करावी, कोणीही याच्या टाळटाळ करू नये अशी मी आपल्याला विनंती करतो. राम राम.